NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
लोहगाव परिसरात एक राजकीय कार्यकर्त्यावर आमदार बापूसाहेब पठारे आणि त्यांच्यासोबतच्या सहकाऱ्यांनी हल्ला केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हल्ल्यात कार्यकर्त्यास गंभीर दुखापत झाली असून सोन्याची चेन हिसकावण्यात आल्याची तक्रार विमानतळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी बंडू खांदवे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शकील शेख, बापूसाहेब पठारे, महेंद्र आबा पठारे, सुरेंद्र बापूसाहेब पठारे, रवींद्र बापूसाहेब पठारे, किरण बाळासाहेब पठारे, सागर नारायण पठारे, सचिन किसन पठारे आणि रुपेश मोरे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार लोहगाव परिसरात अजितदादा पवार गटांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असून शेती आणि दुग्ध व्यवसाय करून उदरनिर्वाह करतात. लोहगाव भागातील रस्त्यांची दुर्दशा आणि अपघाताच्या घटनांमुळे नागरिकांच्या वतीने त्यांनी प्रशासनाविरोधात जनआक्रोश आंदोलन आयोजित करण्याचे ठरवले. या संदर्भात चार ऑक्टोबर रोजी आंदोलनाची पोस्ट व्हॉट्सअपवर प्रसारित करण्यात आली होती. ती पोस्ट लोहगाव मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे यांच्या मोबाईलवर पाठवली गेल्याने वाद निर्माण झाला. रात्री आमदार पठारे यांनी तक्रारदारकास व्हॉट्सअपवरून संदेश पाठवून राजकारण म्हणून आंदोलन करायचे का असा सवाल करत माझ्यासोबत खोटे राजकारण करू नकोस असा इशारा दिला, असे तक्रारदारकांनी म्हटले आहे. तक्रारीत पुढे म्हटले की त्या रात्री सुभेदार मेजर राजेंद्र भोसले यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमासाठी तक्रारदार गाथा लॉन्स संतनगर येथे गेले असताना आमदार पठारे आपल्या गाडीसह तेथे आले. त्यांनी शिवीगाळ केली आणि हाताने मारहाण केली. पुढे त्यांनी त्यांच्या ड्रायव्हरवर शकील शेखला हा जिवंत राहू नये, दांडका घेऊन ये असा संदेश दिला, अशी गंभीर आरोपाचीही नोंदही तक्रारीत आहे. त्यानंतर शकील शेखने दांडक्याने मारहाण केल्याने तक्रारदार खाली कोसळले. जमिनीवर असतानाही त्यांच्यावर हल्ला सुरूच होता. त्यावेळी असलेल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत परिस्थिती आणखी बिघडली. हल्ल्यादरम्यान किरण पठारे यांनी तक्रारदारकाच्या गळ्यातील सुमारे साडेतीन लाख रुपये किमतीची सात तोळे वजनाची सोन्याची चैन हिसकावली असा उल्लेख तक्रारीत आहे. विमानतळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शिंदे यांनी तक्रार नोंदवून पुढील तपास सुरू केल्याचे सांगितले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.